Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
मी हरिभाऊ प्रक्षाळे, कर्मयोगी साई सम्राट न्यूज, पंढरपूर. आज हे डॉक्टर मोहिते यांचं हॉस्पिटल आहे आणि या हॉस्पिटलमध्ये जे आढीवची महिला चव्हाण हिचा जो मृत्यू झाला, या संदर्भात या ठिकाणी ती डिलिव्हरी बाळंतपणासाठी ॲडमिट झाली होती. ती केव्हा ॲडमिट झाली आणि त्याच्यानंतर डॉक्टरांनी पुढं तिला सोलापूरला खाजगी दवाखान्यामध्ये कधी पाठवलं, ही सविस्तर आपण डॉक्टर मोहिते यांच्याकडून जाणून घेऊया. काय झालं नेमकं?
आदिती चव्हाण नावाची पेशंट आमची 34 वर्षाची, 34 आठवड्याची गरोदर होती. ती रक्त कमी होती, पायाळू बाळ होतं आणि रक्त कमी असताना तिला कळा चालू झालेला होता आणि ती गेले एक 2-3 डिलिव्हरीसुद्धा माझ्याचकडे होती, 2 डिलिव्हरीसुद्धा. आता ही तिसरी खेप होती तिची. तर तिला रक्त चढवायसाठी आम्ही रक्त मागवून घेतलं. एका पंढरपूरच्या ब्लड बँकेतून रक्त आणलं त्यांनी आणि रक्त चढवण्यात आलं. हां, रक्त चढवत असतानाच तिच्या कळा वाढल्यामुळं तिला अर्जंटली
ज्या वेळेला पेशंटला रक्तस्राव होत असताना रक्ताची गरज असते, त्यावेळेला तुम्ही त्या पेशंटचं रक्त काढून घेता, एक प्लेन आणि एक सॅटरेट, हे या पद्धतीनं तुम्ही ते लॅबकडे तपासायला देता.
हो हो.
या पद्धतीनं तुम्ही दिलं.
दिलं होतं.
आणि त्या पद्धतीनं मग त्यांनी ते
ब्लड बँकेतून क्रॉस मॅच कॉम्पॅटेबल म्हणतात किंवा त्याला लागण्यासारखे योग्य ब्लड त्यांनी ते बघून त्यांचं द्यायचं काम असतं, त्याप्रमाणे त्यांनी ते दिलं आम्हाला. तसे सर्टिफिकेट दिले त्यांनी की बाबा.
पण आता हे काय झालं की चुकीचं ब्लड आहे हे सोलापूरच्या डॉक्टरांनी निदान कळलं की त्यांनी तिथं समजलं की बॉम्बे
आम्ही पेशंटचे ब्लड काढून देऊन, फॉर्म भरून पेशंटला लागणारं योग्य ब्लड ब्लड बँकेकडून आणायसाठी आम्ही हे देतो, रिक्विजिशन देतो.
मग त्या डॉक्टरांनी चुकीचे दिले असं म्हणायचं तुम्हाला?
असू शकतं, एक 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 शक्यता असू शकते ती.
ओके.
कारण नंतर जेव्हा तिला लघवीची, रक्ताची लघवी चालू झाली तेव्हा हे एक रोगनिदान असं होतं की बाबा हे क्रॉस मॅच कॉम्पॅटेबल नाही.
इमर्जन्सी त्याला पेशंटला ब्लड देणं गरजेचं होतं आणि त्या काळामध्ये त्यांनी बाबा पडदिशी ते ब्लड द्यायचं म्हणून पॉझिटिव्ह गटाचं रक्त सर्रास लोकांना चालतं या पद्धतीनं पण त्यांनी आपलं ते न बघताही त्यांनी चुकीचं दिलं असेल असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.
हां,
मग त्याच्यानंतर ब्लड दिलं तुम्हाला आणि ब्लड तुम्ही या ठिकाणी
ब्लडचे रिॲक्शन असू शकते अशी शंका आल्यानंतर आम्ही ती पेशंट सोलापूरला पाठवले, यशोधराला पाठवले.
पण त्यांचं काय म्हणणं आहे की ब्लड लावलं मोहिते हॉस्पिटलला आणि ब्लड लावल्यानंतर काही 100 म्हणजे अर्धी बॅग झाल्या होईपर्यंत काय डॉक्टरांनी बघितलं नाही आणि ते तसा तिला त्रास होत होता आणि ते ऐका ना, ते तसा त्रास होत होता आणि त्रास झाल्यानंतर हे ज्या वेळेला आपण ब्लड द्यायचं थांबवतो पेशंटचं आणि त्यावेळेला आपण एक ॲनालिसिस रिपोर्ट घेतो त्या लॅबचा की बाबा या ठिकाणी अशी अशी रिॲक्शन आले आहे आणि आपला रिपोर्ट आहे, बरोबर आहे.
हां, नाही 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 पेशंट बरोबर.
तर ते तुम्ही घेतला होता का?
एक मिनिट, आता हे मी इथंच हॉस्पिटलमध्ये होतो, मी कुठं गेलेलो नाही. पेशंटची 15-15 मिनटाला तपासणी आमचे डॉक्टर आणि आम्ही करत होतो. पेशंट अटेंड झाला नाही असं कुठल्याही तऱ्हेचं झालेलं नाही आहे. जेव्हा आम्हाला शंका आली तेव्हा उरलेल्या रक्ताची बाटली, रक्ताची बॅग, नंतर पेशंटचं सॅम्पल, लघवी जे आम्हाला शंका आली ते सॅम्पल आम्ही ब्लड बँकेला पाठवून त्यांची योग्य ती तपासणी करायला आम्ही पत्र दिलं त्यांना.
हो.
रक्त पण थांबवलेलं आहे. हां, आणि अशा परिस्थितीत आम्हाला इथे त्या पेशंटची डिलिव्हरी करता येणं शक्य नव्हतं, त्याला सीझर करून डिलिव्हरी करायची गरज होती. तर अशा परिस्थितीत आपल्याला ही पेशंट त्यांच्या सल्ल्यानं सोलापूरला आम्ही पाठवायचा निर्णय घेतला आणि सोलापूरला आम्ही त्यांना पाठवलं होतं तेवढ्यासाठी. हां,
सोलापूरला पाठवल्यानंतर तेथील डॉक्टरांनी काही तिच्या चाचण्या केल्या ब्लडच्या आणि त्यांना असं त्या चाचणीमध्ये दिसून आलं की या पेशंटला बॉम्बे गटाचं रक्ताची गरज आहे आणि ते देणं गरजेचं आहे. मग तुम्ही दिलेलं या ठिकाणचं चुकीचं म्हणजे डॉक्टरांनी ब्लड बँकेच्या डॉक्टरांनी चुकीचं दिलेलं ब्लड ते दिलं गेलं आणि नंतर बॉम्बे गटाचं रक्त तिथल्या डॉक्टरांनी त्या सल्ल्यानुसार त्यांनी दिलं, म्हणजे या ब्लडमुळंच चुकीच्या तिचा मृत्यू झाला असं काय सांगलं?
एक शक्यता आहे. आता तपासण्या, इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, आणखीन काय आहे ते. हां, पेशंटचं आता नाही म्हटलं तरी त्या महिलेचं निधन झालं हे दुःखद बातमी आहे, आम्हाला पण दुःख वाटतं आहे त्याचं. पण तपासण्या झाल्याशिवाय आपण रोग योग्य निदान आपण म्हणू शकतो. इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर जे आहेत, जे ड्रगचे आहेत किंवा क्लिनिकल आहेत किंवा पोस्टमॉर्टमचे, ह्यांच्याकडनं तपासणी रिपोर्ट आल्यानंतर आपण त्यावर तसं बोलू शकतो. पण एक प्रोव्हिजनली असं वाटतं की बाबा हे बॉम्बे ब्लड ग्रुपला जर बाकीचे रक्त दिलं तर हा प्रश्न येतो. हां, तशा तऱ्हेचं हे असू शकतं.
पंढरपूर तालुक्यातील आढीव येथील ही आरती चव्हाण ही महिला 22 वर्षाची तरुण होती आणि तुम्ही सांगितलं की पहिल्यांदाच की या ठिकाणी तिचे ही तिसरी खेप होती.
तिसरी.
तर तिची ती होतानाच जुळी मुलं झाली आणि तिला याच वेळेला तुमच्याकडे त्रास सुरू झाला आणि त्रास सुरू झाल्यानंतर तुम्ही तुमच्या पद्धतीने तिला ट्रीटमेंट दिली, परंतु ते जे ब्लड देण्यात आलं हे ब्लड अनेक वेळा म्हणजे अशा अनेक हॉस्पिटलला बरेच चुकीचं दिलेलं असतं, रिएक्शन आलेले असते आणि त्या ब्लड चुकीच्या दिल्यामुळं हे फक्त सोलापूरच्या डॉक्टरांना खाजगी त्याने तिथं चाचणी केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं आणि आत्ता सगळीकडंच की म्हणण्यानुसार सगळ्यांच्या ही ब्लड चुकीची बॅग दिल्यामुळं तिचा मृत्यू झाला आहे. तर ही आता पुढील रिपोर्ट येणारच आहेत, कळणारच आहेत. मग ही लोकांची आता सध्या गावामध्ये चर्चा आहे की ज्या अशा हलगर्जीपणा करणाऱ्या डॉक्टरवरती गुन्हा दाखल पोलिसात का करू नये, त्यावर आपण काय?
नाही, हे जे आहे चूक कोणाची आहे ते इन्व्हेस्टिगेशनमध्ये पुढं येईल, त्याला योग्य ती शिक्षा होईल.
बरोबर आहे.
हां, काय प्रश्न नाही. हां, पण आमच्या दृष्टीनं आम्ही हॉस्पिटल ॲज मोहिते हॉस्पिटल आम्ही एवढे वर्ष इथं काम करतो आहे. हां, एवढ्या गेले 10-20 वर्ष आम्ही 20 वर्ष जवळजवळ आम्ही इथं या गावात काम करतो आहे. तर अशा तऱ्हेची आम्ही पूर्णपणे काळजी घेऊन काम करतो आणि अशा तऱ्हेने काळजी घेतो. आणि आम्हाला जेव्हा जेव्हा शंका वाटली की बाबा हे आपल्या हाताबाहेरचं आहे किंवा ह्या तऱ्हेची अडचण आहे, तर आम्ही योग्य ते त्यांना सल्ला देतो आणि त्याप्रमाणे सोय करतो त्याची त्याप्रमाणे. हां,
म्हणजे एकंदरीत तुम्ही दिलेली ट्रीटमेंट तुम्ही योग्य दिलेली आहे आणि त्यांना जे नातेवाईकांना दिशा म्हणजे दाखवली जाण्याचा सल्ला दिला पुढे, हे तुम्ही योग्य तुमचं काम केलं असं तुम्हाला म्हणायचं.
हां, मी हां हां, येस, आमच्या दृष्टीनं आम्ही ह्या सगळ्या गोष्टी स्टेप्स प्रॉपर घेतलेल्या आहेत. काही गोष्टी आमच्या हातातल्या नव्हत्या की बाबा ब्लड कॉम्पिटेबल करून देणं हे ब्लड बँकेचं काम आहे. हां, आणि ते देताना काळजी घेणं आमचं काम आहे. आम्ही घेतली काळजी. आम्हाला लक्षात आलं की बाबा हे काहीतरी प्रॉब्लेम आहे, आम्ही त्यावेळेलाच त्याला स्टेरॉइड्स वगैरे हे सगळं देऊन झालं आमचे. आणि त्याच नंतर जी शंका आली की आता ते सिजर करायची वेळ आहे तर आपल्याला पुढं पाठवायला लागेल त्याला.
नाही, अशा ब्लड बँकेवर कारवाई व्हावी का असं तुमचं म्हणणं काय की बाबा अशा जर चुकीचं ब्लड दिलं आणि त्या जर पेशंटचा रुग्णांचा जीव जाईल.
आता नाही, मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे ज्यांचे काही दोष असतील त्यांना निश्चित कार्यवाही होईल आणि काय, हां, त्यात काय प्रश्न नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.